कुपवाड पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या रेणुका देवीच्या यात्रेला प्रारंभ झालाय. कुपवाडमधल्या बुधगाव रस्त्यावर असणाऱ्या रेणुका देवीच्या यात्रेला प्रारंभ झालाय. प्रत्येक वर्षी यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होते. या निमित्ताने अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याची माहिती प्रकाश पाटील यांनी दिली. कीच महाप्रसाद, पालखीची भव्य मिरवणूक, भाजी भाकरीचा नैवेद्य, गंदोटी आदी कार्यक्रम होणार आहेत. मंदिर परिसरात असणाऱ्या मंदिराचे बांधकाम सुरू असून त्याला भाविकांनी सढळ हाताने मदत करावी असे आवाहन यात्रा पंच कमिटीच्या वतीने करण्यात आले.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये यल्लम्मा देवी यात्रा कुपवाडीमध्ये भरवण्यात येते. त्या यात्रेची सुरुवात आज दिनांक 14 रोजी होणार असून 20 तारखेला या यात्रेची समाप्ती आहे. आज 14 तारखेला देवीस तेल चढवण्याचा कार्यक्रम आहे. उद्या 15 रोजी गंदोटीचा कार्यक्रम आहे आणि सोमवारी 16 रोजी भाजी भाकरीचा निवद आहे. आणि त्याच दिवशी संध्याकाळी 9 वाजता मुर्शिद ओविकाळ वालुक मंडळ कुपवाड यांचा ओव्याचा कार्यक्रम आहे. आणि मंगळवारी 17 रोजी पोळ्याचा नैवेद्य आहे. आणि त्याच दिवशी संध्याकाळी सर्जेराव पाटील खटावकर देवमामा यांचा भव्य जोगत्याचा कार्यक्रम आहे. आणि देवीच्या यात्रेचा मुख्य कार्यक्रम म्हणजे किच्चाचा कार्यक्रम हा दिनांक 18 रोजी बुधवारी संध्याकाळी 6 वाजता मंदिरापाशी असतो. किच्चाचं म्हणजेच की त्या दिवशी देवीची पालखी अग्निकुंडातून जाते, त्याला किच्चाचा कार्यक्रम म्हणतात आणि तो यात्रेचा महत्त्वाचा मुख्य दिवस असतो. आणि दिनांक 20 रोजी म्हणजे शुक्रवारी भव्य महाप्रसादाचं यात्रा कमिटीच्या वतीने नियोजन केलेलं आहे. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा. आणि जे मंदिर परिसरात जी छोटी मारुतीचं मंदिर असू दे, भगवान परशुरामांचं मंदिर असू दे, मातंगी देवीचं असू दे, परत जुगुळबाई सत्यवा देवीचं असू दे, खंडोबा देवाचे मंदिर ही गेल्या वर्षीपासून या मंदिरांचं जीर्णोद्धार करायचं चालू आहे. आणि तसंच मंदिर परिसरात ही सुशोभीकरणाचं काम चालू आहे. हे आता 50% काम सुरुवात आहे आणि इथून पुढे हे काम येत्या एक वर्षभरात करायचं असा यात्रा कमिटीचा निर्धार आहे. तरी देणगीदारांनी आतापर्यंत मदत केली आहे, तरी कोणी इच्छुक असेल त्यांनी इथून पुढे सहकार्य करावं ही विनंती.